श्री क्षेत्र महाळुंगे येथे महाराष्ट्रातील थोर संत मांदियाळीतील संत श्री समर्थ सद्गुरू श्रीपती बाबा महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. श्री समर्थ सद्गुरू श्रीपती बाबा महाराज यांचे श्री विठ्ठल रखुमाई देवस्थानच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. खूप मोठ्या संख्येने भाविकांनी कार्यक्रमाचा लाभ घेतला. बाबांच्या पवित्र पदस्पर्शाने व अखंड अध्यात्माने पावन झालेली महाळुंगे नगरी भक्तिरसात दंग झाली. महाळुंगेकरांचे डोळे अश्रूंनी न्हाले. बाबांनी लावलेल्या रोपाचे आज मोठा वटवृक्ष झाल्याची जाणीव सर्वांना झाली. बाबांनी सव्वाशे वर्षापूर्वी मंदिरामध्ये चालू केलेली कार्तिक वारी सोहळा व अखंड विना काकडा आजही तेवढ्या अखंड भक्तिपणे भावाने चालू आहे. पुण्यतिथी निमित्त रात्री नऊ ते पहाटे चार पर्यंत चक्री भजन होते. यामध्ये रायगड भूषण कैलासबुवा पाटील व मंडळी, ज्ञानेश्वर महाराज डोंबाळे तसेच भजन सम्राट बाळकृष्णबुवा पाटील व इतर सहकारी, नीता पाटील व सहकारी मंडळ, प्रसिद्ध गायक प्रसाद बुवा पाटील व महाळुंगे पंचक्रोशीतील भक्तगणांनी बाबांच्या चरणी भजन सेवा समर्पित केली. त्यानंतर पहाटे चार ते पाच पस्तीस निर्वाण पुष्पाचे कीर्तन संत साहित्याचे गाडे अभ्यासक वारकरी भूषण हरिभक्त परायण नारायण महाराज यमगर यांनी केले. त्यानंतर सर्व संपूर्ण भारतातून व परदेशातून आलेल्या सर्व भक्तगणांचे आभार व कृतज्ञता संस्थेचे सर्व कार्यकारी सभासदांनी व ग्रामस्थांनी केले. उपस्थित विशेष मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. सकाळी दहा वाजता महाप्रसादाचा लाभ सर्व भक्तांनी घेतला. संपूर्ण दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. रात्री नऊ वाजता भव्य नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. विशेष करून अतिशय भक्तभावाने कोकण, मुंबई, कर्जत तालुका, रायगड जिल्हा येथून बहुसंख्येने भक्तगण कार्यक्रमाला उपस्थित होते. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.